नमस्कार Shampriya kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत शेअर करते बटाट्याच्या किसचा चिवडा. हा चिवडा आपण एकदम मार्केटमध्ये भेटतो ना तसंच टेस्टी बनवूया आणि एकदम खुसखुशीत. आणि आपला चिवडा पांढरा शुभ्र बनण्यासाठी मी तुम्हाला खास टिक सांगणार आहे. चला तर मग बनवूया एकदम पांढरा शुभ्र हेल्दी टेस्टी असा चिवडा जो तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. चिवडा बनवण्यासाठी मी सगळ्यात पहिलं तीन बटाटे घेतले आहेत आणि याचे छिलके काढून घेतलेले आहेत. आपण सगळे छिलके एकदम व्यवस्थित काढून घ्यायचेत. आता बटाट्यांचा सीझन आहे तर मस्त बटाटे मोठे मोठे आलेले आहेत. आता आपण बटाटा किसून घेऊ. तर आपण बटाटा किसून घेताना पण डायरेक्टली पाण्यात खिसून घ्यायचा आहे. म्हणजे बिलकुल काळा पडत नाही. आणि आपण एकदा या टाईपमध्ये खिसून घ्यायचं आहे. हे पहा. खूप छान असा खीस तयार होतो. आपण एकदा बटाटा असा घेतला खालपर्यंत असाच घेऊन जायचा आहे. या टाईपमध्ये खिसून घ्यायचा आहे. तर छान आपला किस बनतोय. तर मी सगळे बटाटे याच टाईपमध्ये खिसून घेते. मी तिन्ही बटाटे खिसून घेतलेले आहेत. तर आपला छान असा बटाट्याचा खीस तयार झालेला आहे. तर आता आपण आपला चिवडा बिलकुल थोडासा पण काळा पडू नये किंवा लाल पडू नये यासाठी हे बटाटे आपण पाच ते सहा वेळेस धुवून घ्यायचा आहे या बटाट्यांचा किस. जोपर्यंत आपण हे पाणी स्वच्छ निघत नाही तोपर्यंत धुवून घ्यायचं आहे. हे पाणी आपण ह्या पाण्यातून काढून दुसऱ्या पाण्यात टाकून घेऊ. आपण सगळ्या बटाट्याचा केसचा पण स्टार्च काढून टाकायचा आहे. म्हणजे आपला चिवडा एकदम पांढरा शुभ्र असा बनतो. आपण सगळा बटाट्याचा स्टार्च काढला ना आपला चिवडा एकदम छान बनेल. त्यासाठी मी परत एकदा हा किस धुवून घेते. आपण सगळा स्टार्च काढून टाकणार आहात या किसचा. पाणी बिलकुल स्वच्छ निघलं जाते स्टार्च याच्यामधला संपला आहे. मी सहा ते सात वेळेस हा किस पाण्यातून काढलेला आहे. तर आपला किस छान असा तयार झालेला आहे. याच्यातलं सगळं स्टार्च निघून गेलेलं आहे. पाणी स्वच्छ झालेलं आहे. आता या किसमध्ये मी थोडंसं लिंबू पिळून घेते.
आणि हा किस आपण अर्धा तास असाच ठेवायचा पाण्यातच. म्हणजे आपला किस छान होतो. किंवा जर तुम्हाला जर गडबड असेल ना तर याच्यामध्ये आपण टाकून घेऊ. बर्फाचे दोन तीन क्यूब टाकून घेऊ. बर्फाचे तुकडे टाकले ना तर थंड पाण्याने किस छान क्रिस्पी बनतो म्हणून गडबड असेल तर आपण बर्फाचे तुकडे टाकून घ्यायचेत. थंड पाण्यामुळे हा किस मस्त क्रिस्पी झालेला आहे. तर मी हा आता किस एका चाळणीत काढून घेते. एक मिनिट मी किस चाळणीत ठेवला आहे तर किसमधलं पाणी निपतलं गेलं आहे. आता हा किस मी एका कॉटनच्या कपड्यावर टाकून घेते. हा किस आपण पंधरा मिनिट सुकून घेऊ. या टाईपमध्ये आपण किस हा पुसून घेऊ कपड्याने म्हणजे कोरडं होईल. आता मी इकडे कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. गॅस आपण मीडियम ठेवायचा आहे. खूप कमी पण नाही आणि खूप फास्ट पण नाही. तेल गरम झालं की मी याच्यामध्ये टाकून घेते किस. तर आता हा किस आपण बिलकुल हलवायचा नाही. जोपर्यंत हे बबल्स कमी होत नाहीत तोपर्यंत. हे वरी आलेले बबल्स आहेत ते कमी झाल्यानंतरच आपण हलवून घ्यायचं आहे. बबल्स कमी झालेले आहेत तर आता आपण किस मस्त हलवून घ्यायचा आहे. किस आपला छान असा तळला आहे. तीन ते चार मिनिटात आपला किस छान असा फ्राय होतो. एकदम पांढरा शुभ्र असा आपला हा किस तयार आहे. बिलकुल लाल झालेला नाही आहे किंवा काळाही पडलेला नाही आहे आणि छान असा फ्राय झालेला आहे. कुरकुरीत असा. मी आता काढून घेते. खूप क्रिस्पी बनलेला आहे. बाकीचा किस पण मी असाच तळून घेत आहे.
आता मी काढून घेते. हा भाग खूप क्रिस्पी बनतो या टाईपने. एकदम कुरकुरीत. तर मी सगळा किस काढून घेते. तळून घेतलेला किस मी एका कॉटनच्या कपड्यावर काढून घेते. आपला पांढरा शुभ्र असा बटाट्याचा खीस तयार आहे आणि खूप क्रिस्पी बनत आहे. एकदम क्रिस्पी असा. आता मी तळून घेते थोडे काजू. हलकेच तळून घ्यायचेत. बस थोडे हलके गुलाबी झालेत मी काढून घेते. आता मी थोडे बदाम घेते. बदाम पण आपण थोडे अर्धा मिनिटापेक्षा पण कमी फ्राय करून घ्यायचे. तेल गरम झालेलं आहे तर थोडंसं पंधरा वीस सेकंद आपण फ्राय केले तेलामध्ये तरी छान होतात. बदाम पण मी छान फ्राय करून घेतलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही कमी जास्त ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे तुमच्या आवडीप्रमाणे. बदाम छान फ्राय झाले तर मी काढून घेते. आता मी थोडी शेंगदाणे पण घेते तळून. शेंगदाणे पण मी छान फ्राय करून घेतलेले आहेत. काढून घेते. आता मी थोडे किशमिश टाकून घेते. त्याला काही सेकंदच ठेवायचं आहे लगेच काढून घ्यायचं आहे आता मी थोडंसं कढीपत्ता पण टाकून घेते. कढीपत्ता पण मी फ्राय करून घेतला आहे. आपला किस खूप कुरकुरीत बनलेला आहे. या टाईपमध्ये. आता या किसमध्ये मी टाकून घेते. आपण फ्राय करून घेतलेले काजू बदाम फ्राय करून घेतलेले किशमिश आणि शेंगदाणे. आता मी याच्यामध्ये टाकून घेते एक टीस्पून चाट मसाला. अर्धा चम्मच मी मीठ टाकून घेते कारण चाट मसाल्यामध्ये बी मीठ असतं त्यामुळे मी अर्धा चम्मच मीठ टाकून घेते आणि एक चम्मच बारीक साखर टाकून घेते मी. आता हे सगळं आपण मस्त मिक्स करून घेऊ. या टाईपने बनवलेला चिवडा खूपच टेस्टी बनतो आणि झटपट तयार होतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत नक्कीच सगळ्यांना खूप आवडतो. मी सगळा चिवडा मस्त मिक्स करून घेतला आहे. सगळं आपण टाकलेलं साहित्य याच्यामध्ये.
हा एकदम आपण मार्केटमध्ये भेटतो ना त्या टाईपमध्ये सेम आपला बटाट्याचा चिवडा तयार आहे. आणि मी आता टाकून घेते कढीपत्ता. तुमच्याकडे जर उपवासाला कढीपत्ता खात नसतील तर तुम्ही कढीपत्ता बिलकुल टाकायचा नाही आहे जर आपण रेग्युलर खाण्यासाठी करत असतील तर टाकून घ्यायचं. कढीपत्त्यामुळे मस्त फ्लेवर येतो. थोडासाच कढीपत्ता मी टाकून घेतला आहे. आपला छान असा चिवडा तयार आहे. तर तुम्ही या महाशिवरात्रीच्या उपवासासाठी नक्कीच या टाईपने चिवडा बनवून पहा. नक्कीच सगळ्यांना खूप आवडणार आहे. तर नक्कीच तुम्ही पण ट्राय करा. आणि तुमचा चिवडा पण या टाईपने बनवला तर नक्की परफेक्ट होईल. आणि सगळ्यांना खूप आवडेल. आपला हेल्दी आणि टेस्टी असा पंचरत्न बटाट्याचा चिवडा तयार आहे. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने एकदा तरी चिवडा. तुम्हालाही नक्कीच आवडेल. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आणि आवडली तर नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.